मित्रांनो, मनात येईल तसा पक्ष चालवला, चुकीचे सल्लागार ठेवले, प्रायोरिटीज चुकवल्या, म्हणजे कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची हे जर समजलं नाही तर काय होतं पक्षाचं आणि तो पक्ष चालवणाऱ्या सगळ्या लोकांचं काय होतं, याचं ढळढळीत उदाहरण म्हणजे काल जो अपात्रतेच्या प्रकरणावरती राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल आहे तो. कागदपत्र आपल्यापाशी पूर्ण ठेवायचे नाही, पक्ष तर चालवून राहिलो आपण, पण एकही कागद ठेवायचा नाही, काय निर्णय घेतले ते ठेवायचे नाही, एकाही कायद्याचं कंप्लायन्स करायचं नाही, निवडणूक आयोगाचं कंप्लायन्स करायचं नाही, त्याच्या नियमांचं कंप्लायन्स करायचं नाही, कायदा पाळायचा नाही, स्वतःला ग्रेट समजत राहायचं, आम्ही म्हणजे कोण ते तोपचंद आहे, आमच्यासमोर काय कायदा आणि काय निवडणूक आयोग, आम्ही म्हणू तेच. ज्यांनी कधी कोर्टात पाय ठेवला नाही आयुष्यभर. मुख्य म्हणजे हे प्रकरण सुरू झाल्यापासून ज्यांचा एकही अंदाज खरा ठरला नाही. बरं, कोर्टात पाय ठेवणं सोडा, कायद्याचं काही एक्सपिरियन्स नाही, असे सल्लागार ठेवायचे. आणि जे कोर्टात जाणारे सल्लागार आहे, म्हणजे जे कोर्टा वकील म्हणून जे वकील त्यांनी सल्लागार म्हणून ठेवले होते, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे, त्यांचा परफॉर्मन्स काय आहे, काही बघायचं नाही. या सगळ्या याचा परिणाम म्हणजे तुम्ही होता लंबे. हे सल्लागार तुम्हाला गार करतात. Uddhav Thackeray ंनी चुकीचे सल्लागार ठेवून आपल्याच पायावर दगड पाडून घेतला आहे. म्हणजे मी तर म्हणतो दगड पाडून घेतल्यापेक्षा कुऱ्हाडीवर भरभरून लात घातली आहे Uddhav Thackeray ंनी. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. मित्रांनो, मागे मी अनेकदा हे जेव्हा जेव्हा मी ह्या प्रकरणावरती व्हिडिओ केला तेव्हा तेव्हा मी एक उदाहरण दिलेलं आहे. ड्रायव्हिंग स्कूल असते ना, ड्रायव्हिंग स्कूल जिथे गाडी चालवायला शिकवतात, फोर व्हीलर, तिथे एक सिम्युलेटर असतं. म्हणजे असं स्क्रीन असते, समोर बसायचं, त्याच्या स्टेअरिंग, कारचे जे काही कंट्रोल्स असतात सगळे तिथे असतात. स्टेअरिंग असतं, हॉर्नचं बटन असतं, light, brake, clutch, accelerator, gear सगळं असतं. आणि तिथे गाडी सुरू झाली की त्या स्क्रीनवरती समोर रस्ता दिसतो आणि आपली गाडी तिथून जाते असं आपल्याला फील येतो. मग ते त्याचे खड्डे जाणवतात, स्पीड ब्रेकर जाणवतात, अचानक कोणीतरी मध्ये येते, कोणतरी समोरचा गचकन थांबतेच, असे सगळ्या गोष्टी होत राहतात. म्हणजे खरोखर गाडी चालवताना रस्त्यावरती जे होतं ते त्याच्यात दाखवलेलं असतं, त्याला सिम्युलेटर म्हणतात. सुरुवातीला त्याच्यावरती गाडी चालवायची आणि मग त्या इन्स्ट्रक्टरला सोबत घेऊन ॲक्च्युली रस्त्यावर गाडी चालवायची, अशी ती एक प्रोसेस असते.
पण समजा एखाद्या माणसाने आयुष्यभर त्या सिम्युलेटरवरच गाडी चालवली आहे, त्याच्या हातात जर तुम्ही गाडी दिली आणि त्याला म्हटलं की भाऊ आता ही गाडी रस्त्यावर चालव, तर काय होईल? तो ठोकणार नाही तर काय? तो तर दर 100 मीटरला ठोकतच जाईन गाडी. आता आयुष्यभर कॉलेजमध्ये घटना शिकवली, घटना शिकवली म्हणजे काय? घटनेच्या पुस्तकात जे लिहिलेलं आहे ते शिकवलं, त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन, त्याचा प्रॅक्टिकल वापर कसा होतो, त्याचे रेफरन्सेस कसे होतात, त्याचं अप्लिकेशन कसं होतं हे नाही माहिती, कारण आम्ही प्रॅक्टिकली कधी केलंच नाही ना, फक्त पुस्तक वाचून शिकवलं आहे बस. त्याच्यामुळे कोट आणि टाय घातला म्हणून कोणी तज्ज्ञ होत नाही. फक्त कॅमेरा समोर आला, माईक समोर आला म्हणून मनात येईल ते ठोकून द्यायचं, वरून म्हणायचं मी कायदेतज्ञ आहे, मी यव आहे, मी त्यव आहे. बरं, आयुष्यभर काय केलं आहे? घटना शिकवली आहे आणि इंग्लिश स्पीकिंगचे खाजगी क्लासेस चालवले आहे. आयुष्यात कधीच कोर्टात उभे राहिले नाही, कधीच एक केस लढवली नाही. अशा लोकांच्या हातात Uddhav Thackeray ंनी आपलं भविष्य सोपवलं. जी केस निवडणूक आयोगात आणि सुप्रीम कोर्टात कपिल सिब्बल नाही जिंकू शकले, तिथे या पाळीव घंटा तज्ञांची उदबत्ती कुठं लावून राहिले? कपिल सिब्बल सारख्या एवढ्या सिनियर वकिलाला सुप्रीम कोर्टाने वाटून दिलं ना घरी. निवडणूक आयोगाने म्हटलं की जाओ इधर से, हो गया. काल जे झालं त्याचं 2-3 वाक्यात जर का बोलायचं असेल तर Uddhav Thackeray ंच्या हातात धुपाटणं आलेलं आहे. पक्षही गेला, चिन्हही गेलं. पुढची निवडणूक कशी लढवायची हे सगळ्यात मोठं संकट त्यांच्यासमोर आहे. त्यांचा पक्ष रजिस्टर्ड नाही आहे, चिन्ह रजिस्टर्ड नाही आहे. निवडणूक आता 3 महिन्यावर आलेल्या आहे लोकसभेच्या. शिंदेंना बना बनाया रजिस्टर्ड पक्ष मिळालेला आहे, चिन्ह मिळालेलं आहे, त्यांना प्रॉब्लेम नाही आहे, त्यांचं व्यवस्थित चालू आहे. ठाकरे गटाचा की नाही मोठा बिकट प्रॉब्लेम झालेला आहे. जी गोष्ट प्रायोरिटीवर करायची होती ती तेव्हा केली नाही आणि त्याच्यात वेळ घालवला. बाकी सगळ्या गोष्टी करत बसले, पण जे करायला पाहिजे होतं तेच नाही केलं. मी अनेक व्हिडिओजमध्ये हे म्हटलेलं आहे की ही लढाई चालू राहील, ही तुम्ही लुझिंग बॅटल आहे, तुम्ही हारलेली लढाई लढून राहिले, जिंकण्याची काही गॅरंटी नाही, चान्सेस तर अजिबात नाही.
तुम्ही याच्याऐवजी साईड बाय साईड पक्ष बांधला असता, पक्ष उभा केला असता, चिन्ह ठरवलं असतं, त्याच्यावर विचार केला असता, निवडणूक आयोगाकडे अप्लिकेशन दिलं असतं की आम्हाला अमुक चिन्ह पाहिजे, जी काही प्रोसेस आहे निवडणूक आयोगाची चिन्ह मिळवण्याची ती जर केली असती तर आज ही वेळ आली नसती ना. आज कमीत कमी तुमच्याकडे चिन्ह राहिलं असतं, एखादं नाव राहिलं असतं पक्षाचं. आता जर तुम्ही हे केलं नाही, हे सगळं तुम्हाला मिळालं नाही, तर तुमच्या प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवावं लागेल ना. कोणाला टोपी, कोणाला शिट्टी, कोणाला बॅट, कोणाला हॉकी, कोणाला स्टंप, कोणाला बॉल, कोणाला कब्बशी. नाही, कब्बशी तर ती आहे महादेव जानकरांच्या पक्षाची. काही चिन्ह मिळेल तुम्हाला आणि त्याच्यावर तुम्हाला निवडणूक लढवावं लागेल. आता Uddhav Thackeray म्हणून राहिले का आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, काल घोषणा केली, पण तिथे काही वेगळा निर्णय लागेल असं काही मला वाटून नाही राहिलं. कारण आमदार अपात्र करणं, आमदारांचं भवितव्य ठरवणं, डिस्क्वालिफिकेशन वगैरे या ज्या गोष्टी आहेत तो विधानसभेचा अधिकार आहे. अरे म्हणून तर ते प्रकरण सुप्रीम कोर्टाने विधानसभेकडे पाठवलं होतं की नाही. जर तो सुप्रीम कोर्टाचा अधिकार असता तर सुप्रीम कोर्टाने विधानसभेच्या अध्यक्षांनाही म्हणजे सेक्रेटरिएटला एक नोटीस दिली असती, तुम्ही पण या, तुमचं मत मांडा, ॲफिडेविट फाईल करा, तुम्हाला काय म्हणायचं आहे, हिअरिंग घेतलं असतं, निकाल दिला असता. पण 10 महिने केस चालली, सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला? विधानसभेत जा, अध्यक्षांकडे जा, ते काय म्हणतात ते बघा, त्यांनी जो निर्णय दिला तो जर मान्य नसेल तर मग आमच्याकडे या. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा आमचा अधिकार नाही, हे आमचं डोमेन नाही, आम्ही याच्यामध्ये इंटरफेअर करणार नाही. आता जर का याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने इंटरफेअर केलं तर हा अधिकार क्षेत्राचा डिस्प्यूट तयार होईल ना. निवडणूक आयोग, विधानसभा, ज्युडिशियरी म्हणजे हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, कुठलंही कोर्ट, यांचा प्रत्येकाचं आपलं आपलं अधिकार क्षेत्र असतं आणि ते एकमेकांच्या अधिकार क्षेत्रावर अतिक्रमण करत नाही, करू शकत नाही. असं जर झालं तर मग विधानसभेला काय अधिक अर्थ आहे, लोकसभेला काय अर्थ आहे, सगळं कोर्टानेच चालवावं, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. जर सुप्रीम कोर्टाने काही सांगितलं, इन्स्ट्रक्शन ऑर्डर दिल्या विधानसभेच्या अध्यक्षांना किंवा लोकसभेच्या अध्यक्षांना, तर उद्या लोकसभेतला एखादा खासदार उठून म्हणेल की सुप्रीम कोर्टाने प्रत्येक केस एका वर्षात निपटवली पाहिजे, एका वर्षाच्या वर चालता कामा नये, मग कसं होईल? त्याच्यामुळे हा अधिकार क्षेत्राचा डिस्प्यूट जिथे येईल तिथे प्रत्येकजण आपला आपला अधिकार क्षेत्र आणि नियम बघून काम करेल. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये काही खूप वेगळा निर्णय येईल अशातला भाग अजिबात नाही. सुप्रीम कोर्टात गेले तरी काही फरक पडणार नाही.
फक्त इतकंच होईल की आणखीन 60 महिन्यांनी Sanjay Raut म्हणतील की दिल्लीने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, म्हणजे सुप्रीम कोर्टाने. मग सुप्रीम कोर्टावरती आरोप, सुप्रीम कोर्टाला क्रिटिसिझम करणं वगैरे सुरू होईल. निवडणूक आयोगाला वाटेल ते बोलून झालेलं आहे, आता विधानसभेच्या अध्यक्षांना वाटेल ते बोलून राहिले, मग सुप्रीम कोर्टाबद्दल वाटेल ते बोलतील, त्यांना काय फरक पडतो? याच्यापेक्षा काही दुसरं होणार नाही आहे, हे मी तुम्हाला आत्ताच सांगू राहिलो. आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये निपटेपर्यंत, त्याचा निकाल येईपर्यंत कमी म्हणजे लोकसभेच्या निवडणुका तर येतीलच येतील. 2-3 महिन्यात हे प्रकरण सुप्रीम कोर्टातही निपटत नाही, सुप्रीम कोर्टातही याचा 2 महिन्यात निकाल येत नाही. एकदा का निवडणुका आल्या लोकसभेच्या तरी तोपर्यंत हे तिथे पेंडिंग राहिलं तरी मग या प्रकरणाचा पूर्ण बेंगाफाक होईल, काही उरणारच नाही या प्रकरणामध्ये, पुढे चालवण्यालाच काही अर्थ राहणार नाही. मी तर असं म्हणून राहिलो का बा ते सुप्रीम कोर्ट वगैरे करण्यापेक्षा तर लवकरात लवकर निवडणूक आयोगाकडे एक पक्ष रजिस्टर करा, चिन्ह रजिस्टर करा, नाही तर निवडणूक कशी लढणार? आता यांचे सल्लागार इतके ग्रेट आहे का बस रे बस. हे म्हणे विधानसभेच्या अध्यक्षांवर कंटेम्प्ट दाखल करणार, कारण सुप्रीम कोर्टाने ज्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या होत्या आपल्या ऑर्डरमध्ये त्या यांनी पाळल्या नाही, त्याचं व्हायलेशन केलं, हे सुप्रीम कोर्टाचं कंटेम्प्ट आहे. म्हणजे कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? विधानसभेच्या परिसरामध्ये एखाद्या आमदारांनी, विधानभवनाच्या परिसरामध्ये, विधानसभा असो का विधान परिषद असो, एखाद्या आमदारांनी काही केलं तर त्याच्यावर साधी पोलीस कंप्लेंट नाही होत राजे हो. हे तर विधानसभेचे अध्यक्ष आहे. मागे तुम्हाला आठवत असेल, मी एक घटना सांगतो. राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार आहे प्रकाश गजभिये, ते काहीतरी आंदोलन करत होते. त्या आंदोलनाचं मला नेमकं काय होतं ते आठवत नाही राहिलं, पण ते विधान परिषदेच्या दाराच्या तिथे उभे होते शिवाजी महाराजांच्या वेशात, आणि विधानसभेचे उपसभापती आले निंबाळकर, त्यांना त्यांनी मुजरा केला. झाल, शिवाजी महाराजांचा वेश घालून लोकांना मुजरा केला वगैरे. काय झालं त्याचं? तक्रार कुठे झाली? विधान परिषदेच्या अध्यक्षांकडे, विधानसभेमध्ये. पोलीस कंप्लेंट झाली का? नाही झाली. तसंच त्यांचे पुन्हा ज्युरिस्डिक्शनचा प्रश्न आहे. आणि यांचे सल्लागार यांना सल्ले देऊन राहिले का नाही कंप्लेंट करू आपण, कंटेम्प्ट फाईल करू आपण त्यांच्यावर, बघाच तुम्ही, त्यांना आम्ही हेच करू तेच करू. मला तर असं वाटतंय का तिथे मातोश्रीवर जेव्हा यांची मीटिंग होत असेल ना, तर यांचे सल्लागार कायच बोलत असतील, काय धान पेरत असतील देवाला माहीत. म्हणून ते एवढं हे पत्रकार परिषदेमध्ये येऊन भपकारे देतात.
आता Shiv Sena शिंदेंना मिळाली, एकनाथ शिंदेंना मिळाली, याचं हे पुरोगामी गँगला इतकं दुःख झालं आहे का काही विचारू नका. जो तो जिथे मिळेल तिथे कणारून राहिला, सोशल मीडिया, यूट्यूब सगळीकडे. निखिल वागळे साहेब जे आहे, ज्येष्ठ संपादक पत्रकार, त्यांनी एक व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला म्हणून जी काय रडारड केली आहे निखिल वागळेंनी, का बस रे बस. राहुल नार्वेकरांवर जे मनात येईल ते अनसंड आरोप केलेले आहे. भ्रष्ट लोक आहे, गुलाम आहे, Amit Shah चे गुलाम आहे, यांनी ठरवूनच ठेवलं होतं की उद्धव ठाकरेंवरच्या विरोधातच निकाल द्यायचा, ठरवून हे केलेलं आहे. Shiv Sena संपवण्याचा हा डाव आहे. अरे काय काय बोललं आहे काय विचारू नका. आता मला एक गोष्ट सांगा, केस केली होती शिल्लक सेनेनी, आरोप केले होते शिल्लक सेनेनी, हे आमदार डिस्क्वालिफाय करा ही मागणी केली होती शिल्लक सेनेनी. मग तुम्ही जेव्हा आरोप करता, तुम्ही जेव्हा केस करता, पुरावे देण्याचं काम कोणाचं आहे? तुमचं. ते पुरावे कोर्टात सिद्ध करणं कोणाचं काम आहे? तुमचं. तुम्ही जर पुरावे सिद्ध नाही करू शकले कोर्टामध्ये आणि केस हारले तर जजला शिवाय देऊन काय फायदा आहे? म्हणजे तुम्ही जे जे दावे केले, तुम्ही म्हणे की आम्ही व्हीप इश्यू केला, तो महेश जेठमलानींनी खोटा ठरवला. तुम्ही म्हणाले की आम्ही असं एक सर्क्युलर काढलं, ते महेश जेठमलानींनी खोटं ठरवलं. म्हणजे आज तुम्हाला हे वाटून राहिलं का बा महेश जेठमलानी सगळंच खोटं ठरवत होते, सगळंच खोटं पाडत होते आणि तुम्ही काहीच करत नव्हते. अरे तुम्हीच काही करत नव्हते. जेव्हा तुम्हाला दिसत होतं का महेश जेठमलानी आपल्या पुराव्यांचा पोस्टमार्टम करू राहिले, तेव्हाच तुम्ही काहीतरी करायला पाहिजे होतं, हे सिद्ध करायला पाहिजे होतं ना का बा आम्ही जे पुरावे देऊन राहिलो ते खरे आहे. पण ते तुम्ही केलं नाही, कारण तुमचे पुरावेच मुळात खोटे होते हे सिद्ध झालं. आता रडून काय फायदा? दुसरे एक ते आहेत विश्वंभर चौधरी, ते म्हणजे कोणत्या लेवलवर असतात त्यांचं त्यांना माहीत. आता म्हणे मालकाला आणि नोकरांना जनताच हाकलून देईल. अरे साहेब, मालकांना ऑलरेडी हाकललं आहे जनतेने, आणि त्यांच्यासमोर उरलेले जे नोकर आहे ते पण त्यांच्यासोबत गेलेले आहे. त्याच्यामुळे तुमची कॅसेट खूप रिवाइंड झाली आहे, खूप मागे आहे तुमची कॅसेट, थोडी समोर करा, प्रेझेंटमध्ये या, राहू नका मागे. आता या सगळ्या प्रकरणामधनं एकनाथ शिंदेंनी पण खूप शिकण्यासारखं आहे. आता Shiv Sena त्यांच्याकडे आहे, शिवसेनेचे प्रमुख ते आहे, पक्षप्रमुख आता सर्वोच्च नेता शिवसेनेचे ते आहे. आता पक्षाची यंत्रणा योग्य प्रकारे उभी करून एक नवीन घटना तयार करायची किंवा जी घटना आहे 99ची, त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची, ती निवडणूक आयोगाकडे पाठवायची, त्याच्यावरती रीतसर अप्रुव्हल घ्यायचं निवडणूक आयोगाचं. इथून पुढे ज्या ज्या मीटिंग्ज होतील पक्षाच्या त्याचं कम्युनिकेशन निवडणूक आयोगासोबत रेग्युलर बेसिसवर करायचं, सगळ्या कायद्यांचं कंप्लायन्स करायचं. नाही तर हाच प्रॉब्लेम भविष्यात होऊ शकतो. भलेही आज त्यांच्याकडे रजिस्टर्ड पक्ष आणि चिन्ह आहे, पण पक्ष घटना आणि बाकीचं पेपरवर्क जर का फुलप्रूफ ठेवलं तरच, म्हणजे हे फुलप्रूफ ठेवणंच खूप महत्त्वाचं आहे. Uddhav Thackeray ंनी केलेल्या चुका टाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.